शिरपूर तालुक्यातील सावळदे येथील स्टेट बँक ऑफ इंडिया शाखेचे एटीएममध्ये 4 जुलै 2024 रोजी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास आग लागल्याचे नागरिकांना दिसून आले आहे. मात्र सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली की अज्ञातांनी एटीएम फोडून मशीन जाळले याबाबत अधिकृत माहिती मिळू शकली नाही. तर सदर आग ही कुणीतरी अज्ञातांनी एटीएम मधून पैसे काढून लावल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच शिरपूर शहर पोलिसांच्या पोलीस अधिकाऱ्यांसह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. मिळालेल्या माहितीनुसार शिरपूर तालुक्यातील सावळदे गावात महामार्गालगत स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेची शाखा असून तेथेच एटीएम मशीन देखील आहे. सदर एटीएम मशीनला 4 जुलै 2024 रोजी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास आग लागल्याचे नागरिकांना दिसून आले. सदर आग ही कुणीतरी अज्ञातांनी एटीएम मशीन फोडून पैसे काढून लावल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. मात्र सदर आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली की अज्ञातांनी एटीएम फोडून मशीन लावली याबाबत शहर पोलिसांकडून तपास केला जात आहे.